नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, गणपतीची तयारी जर तुम्ही सुरू केली असेल तर तुमच्या घरातल्या पाच गोष्टी अशा आहेत ज्या गणपती बसायच्या आधी घरातनं बाहेर काढा. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी आणि का बाहेर काढायच्या, चला जाणून घेऊया. आपल्या घरात अशा बऱ्याच वस्तू असतात, फक्त जागा चढवत नाही तर त्या वस् त्या वास्तुदोषही निर्माण करतात आणि यालाच वास्तूच्या भाषेत राहू केतूचं प्राबल्य निर्माण करणाऱ्या वस्तूसुद्धा म्हटलं जातं. बाप्पाला मंगलमूर्ती म्हणतो. बाप्पाच्या येण्याने सगळीकडे मंगल होत होत असतं आणि अमंगल गोष्टी नष्ट होत असतात. म्हणूनच बाप्पाच्या येण्याआधी आपण सुद्धा घरातल्या नको असणाऱ्या गोष्टी लगेच बाहेर काढायला हव्या. यामध्ये खास करून पाच गोष्टी अशा आहेत, त्या जर तुमच्या तुमच्याही घरात असतील तर तुम्ही त्या लगेच बाहेर काढा. कुठल्या आहेत त्या पाच गोष्टी? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बंद घड्याळ. तुमच्या कुठल्याही प्रकारचं बंद पडलेलं घड्याळ असेल, अगदी ते रिस्ट वॉच असेल किंवा भिंतीवर लावायचं घड्याळ असेल किंवा कुठल्याही प्रकारचे बंद पडलेले इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट असतील, जसं मोबाईल असेल किंवा न चालणारा चार्जर असेल, अशा ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यात आहे आधी बाहेर काढायला हव्या. कारण घड्याळ आपल्याला वेळ दर्शवतं, पुढचा काळ दाखवतं. मात्र ते जर बंद पडलं असेल तर काळ आणि परिस्थितीसुद्धा तिथेच अडकल्यासारखी होते. म्हणून घरात बंद पडलेलं घड्याळ अजिबात ठेवू नये. त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, अपयश येतं आणि घरातल्यांची प्रगती खुंटते, थांबते. त्याचबरोबर बंद पडलेले जे इलेक्ट्रॉनिक्सचे गॅजेट्स असतात, इलेक्ट्रॉनिक्सच्या ज्या वस्तू असतात ज्या बं बंद पडल्यात, ज्या वापरत नाही आहे, त्यासुद्धा घरातून बाहेर काढायला हव्या. कारण राहू केतूचं प्राबल्य आपल्या घरात वाढतं, नकारात्मकता वाढते. गणपती येण्याआधी तुम्ही जर घर स्वच्छ करायला घेतलं असेल तर अशा वस्तू तुम्हाला सापडल्या तर त्या लगेच घरातून बाहेर काढा. दुसरी गोष्ट म्हणजे बिघडलेलं कुलूप. बऱ्याचदा आपल्या घरातला इतक्या इतक्या चाव्या असतात की त्या कोणत्या कुलपाच्या आहेत हेही माहीत नसतं. ठेवल्याय ठेवल्या कुठेतरी, कोणत्या कप कोपऱ्यात पडल्याय, ड्रॉवरमध्ये पडल्याय कळतच नाही. असे बिघडलेले कुलूप असेल किंवा अशा चाव्या ज्यांना कुलूपच नाही आहे किंवा ज्यांची कुलूपच माहिती नाही आहे, तर अशी चावी आणि अशी कुलपं तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा लगेच घरातून बाहेर काढा. आपल्या धनाचे, घराचे, कागदपत्रांचे, एवढंच काय तर प्रवासात सामानाचं संरक्षण करण्यासाठी आपण कुलपाची मदत घेतो. जेव्हा भाग्योदय होतो तेव्हा नशिबाचं टाळं उघडलं असंही आपण म्हणतो. अशी कुलपासारखी सामान्य परंतु अतिशय महत्त्वाची वस्तू बंद पडलेली असेल तर ती घरात ठेवू नये.
त्यामुळे करिअरमध्ये अडथळे निर्माण होतात आणि प्रगती थांबते, असं वास्तुशास्त्र सांगतं. आता आणखी तिसरी गोष्ट म्हणजे तुटलेल्या चपला, बुटं, सँडल्स अडगळ करण्याची सवय आपल्याला घातक ठरते. नवीन चप्पल घेऊन सुद्धा जुन्या तुटलेल्या चपलांमध्ये आपला जीव का अडकलेला असतो? कधीतरी कामी येतील म्हणून चपलांची पोती प्रत्येक घराच्या कोपऱ्यात पडून असतात. परंतु वास्तुशास्त्र सांगतं, झिजलेल्या चपला, सोल निघालेले बुटं असतील किंवा वापरत नसलेले सँडल्स असतील तर ते घरात ठेवू नये. त्यामुळे घरात संघर्ष निर्माण होतो. वापर झालाच त्याचा वापर आपण करणार नसू तर ते टाकून द्यायला हवे, अन्यथा आपल्या आयुष्यातील संघर्ष वाढतो. तर मंडळी, गणपती बाप्पा येण्याआधी तुम्हाला तुमच्या घरातले इलेक्ट्रॉनिक्सचे बंद पडलेले गॅजेट्स काढायचे आहेत, बंद पडलेले घड्याळ असेल ते बाहेर काढायचे, त्याचबरोबर जुन्या चपला असतील, बुटं असतील तर त्याचीसुद्धा विल्हेवाट लावायची आहे. जे तुम्ही वापरत नाही आहे आणि बंद पडलेले कुलूप असतील आणि न लागणाऱ्या चाव्या असतील तर त्यासुद्धा बाहेर काढायच्या आहेत. आता चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुने पुराणे फाटके वापरात नसलेले कपडे. आत्ताची परिस्थिती आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. पूर्वी दसरा आणि दिवाळीलाच नवे कपडे मिळायचे, त्याशिवाय कपडेच नसायचे. आत्ता काय बाराही महिने शॉपिंग सुरूच असतं. कपाटात ठेवायला जागा नाही एवढा कपड्यांचा ढीग लागलेला असतो, तरी देखील जुन्या कपड्यांची वेळीच विल्हेवाट लावली जात नाही. जुने कपडे असतील, फाटलेले कपडे असतील तर ते दुर्भाग्य दर्शवतात. ते जमवून ठेवल्याने घरातून दुर्भाग्य जाण्याचं नाव घेत नाही. म्हणून तुमच्याही घरात असे काही कपडे असतील जे तुम्ही आता वापरत नाही आहे, जुने झालेत किंवा फाटलेत तर त्या कपड्यांची विल्हेवाट लावा. ते कपडे घराच्या कोपऱ्यात पडून राहू दे देऊ नका. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट म्हणजे देवी देव देवतांचे जुने फोटो किंवा भग्न पावलेल्या मूर्ती. देवी देवतांच्या फोटोंतून आपल्याला सकारात्मकता जाणवते, परंतु ठराविक काळानंतर फोटो खराब होतात तेव्हा त्या तेव्हा ते विसर्जित करावे लागतात. तसंच देवतांच्या काही मूर्ती असतात ज्या कालांतराने खराब होतात किंवा भग्न पावतात, त्या मूर्तीसुद्धा घरात न ठेवता नदी किंवा समुद्रामध्ये विसर्जित करायच्या आहे. भग्न मूर्ती पाहून आपल्याही मनात नकारात्मक भावना निर्माण होतात, आपल्याला प्रसन्न वाटत नाही. म्हणून घरात जर तुमच्याकडे खराब झालेले फोटो किंवा मूर्ती असतील तर त्यांचं व्यवस्थित विसर्जन करावं. तर मंडळी, गणपती बाप्पा येणार आहे आणि गणपती येण्याआधी तुम्हाला तुमच्या घरातील या वस्तू बाहेर काढायच्यात आणि जेव्हा तुम्ही ह्या वस्तू बाहेर काढाल तेव्हा तुमच्या घरात सकारात्मकता जाणवेल आणि गणपती बाप्पा आल्यानंतर तर आनंदीच आनंद राहील. धन्यवाद.